महाराज ज्या मोगली अवलादींच्या विरोधात लढले, ज्या प्रवृत्तीच्या विरोधात लढले, आज तीच प्रवृत्ती आपल्या इथं आहे, तीच प्रवृत्ती आपल्या पुढे आ वाचून उभी आहे. आज लव जिहादच्या घटना घडतायत. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळामध्ये लोकांच्या सुनय बाळेकडं जरी वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांनी त्यांचे हातपाय कलम केलेत. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जर विचाराचे पाईक असू तर मग आज पण का धर्मांतरण होत आहे? आज पण का लव जिहाद होतोय? आज पण आपल्या मुलींच्याकडे का वाकड्या नजरेनं बघितलं जात आहे? याचा विचार करण्याची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे. आज जर आपण हे सगळं प्रकरण बघून शांत बसत असू, आज ही आपल्या कानावरती रोज प्रकरण येत आहेत, मग तुम्ही घरापर्यंत यायची वाट बघताय का? तुमच्या घरामध्ये हे प्रकरण घडल्याच्या नंतर तुम्ही जागा होणार आहे का? आज गावामध्ये, शहरामध्ये, वाड्या वस्तीवरती हे सगळं लोन पोचलाय धर्मांतरणाचं आणि लव जिहादचं, लँड जिहादचं. किती लँड जिहाद झालेत? मोकळी जागा सरकारची धरली, टाका ताबा. मोकळी जागा सरकारची बघितली, बांधा मशीद. मोकळी जागा बघितली, दादागिरी करा. अरे वक्फ बोर्डाचं तुम्ही प्रकरण बघितलं परवा, लाखो एकर जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कोण म्हणतंय सत्तावीस लाख आहे, कोण म्हणतंय चाळीस लाख आहे. मिलिटरीकडे जेवढी जमीन आहे, रेल्वेकडे जेवढी जमीन आहे, त्याच्यापेक्षा जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कुठून आलं हे वक्फ बोर्ड? सतराशे सात ला औरंग मेला. सतराशे सात नंतर अठराशे अठरा पर्यंत नंतर इंग्रज आले. इंग्रजानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत वक्फ बोर्ड नव्हता, म्हणजे औरंग्याच्या काळात पण नव्हता. बाहेर सत्तावन्न मुस्लिम राष्ट्र आहेत. सत्तावन्न मुस्लिम राष्ट्राचा विचार केला तर असा वक्फ बोर्डाचा जो कायदा आपल्या भारतामध्ये, असं कुठल्या देशामध्ये कायदा नाही आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस ला हे भारतामध्ये स्वतंत्र झाल्याच्या नंतर हा वक्फ बोर्डाचा कायदा आलाय. आणि तो कायदा कसला होता? डेंजर. त्यांनी जर आता सांगितलं हे घर माझं माझं.